हो, आजपासून ना आपण पैशाची बचत करूया, लय खर्च वाढलाय.
का परत कीर्तन लावलं पाहिजे बचतीचं?
हम्म, आजपासून बचत करू, लय खर्च वाढलाय. आवड्याची शाळेची फी द्यायची, लय खर्च वाढलाय. काय भैया, एका साडीवर एक साडी फ्री. होय हो, ह्या दोन साडी मी घेऊ का? सेल लागलाय, एका साडीवरती एक साडी फ्री, घेऊ का?
मम्मी, तू तर मगाशीच म्हणलेली बचत करणार आहे, आता बचतीचं काय झालं?
गपरे तू, तुला काय माहिती असतं? तिथं पाच हजार रुपयावरती दोनशे रुपये बचत होती, माहिती का तुला? तुला काय माहिती ना? बस गप.
काय येडेबिडे झाले काय? पाच हजारावर दोनशे बचत असते का कुठं?
हो हाय इथं. आता मी मागवल्या साड्या, कॅन्सल बिन्सल होत नाही आता काय.
मम्मी, तू नको मागवूस, पैसे लय खर्च होतात.
तुला काय कळतं? तुझा शाळेत उशीर होते.
हे कोणतं आलं बघ.
Sonali lokhande, तुमचं पार्सल. ओ टी पी सांगा.
चल, घे. तेवीस पंच्याहत्तर.
ठीक.
वाव, साड्या आल्या.
नाही नाही, चुकलं, थांबा मग.
वाव, साड्या आल्या.
काय नाही.
साड्या पार्सल मागवल्या.
तुला कॅन्सल कर म्हणलं होतं, तू मागवून ठेवलंय.
हे तर
अरे, ऑनलाईन असलं काही चांगलं नसतं बाजारात कपडे. तुला कळत नाही का?
एकदा अहो तुम्हाला कळतं का, मी उलट दोनशे रुपयाची बचत केली माहितीये का? उचलून नाही माझ्या साड्या नवीन आहे त्या.
अरे, त्याला जरा पाचशे नाही का?
असं बघा नीट. बघा मी कशी बचत केली, पाच हजार रुपये खर्च केले आणि दोनशे रुपये वाचवले. काय तिथून पुढे आपण अशीच बचत करायची काय.